तर मित्रांनो दुपारी झाले आहे, दुपार 1 वाजले मित्रांनो, आणि आपण ना पाणी भरण्यासाठी आलो आहोत गाडी घेऊन. हे बघू शकता इथं पाणी भरतो आहे. आणि ते तुम्हाला ना मी जांभ्या दगडाची कोरीव कामं केलेले हे दाखवतो. तर बघू शकता कोकणामध्ये कशा प्रकारे जांभ्या दगडाला डिमांड आहे, दगडांना का डिमांड आहे आणि ते कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी हे ठरलं जातं ते बघू शकता. हे बघा डिझाईन बघू शकता, कारागिरी. हे बघा पूर्ण जांभा दगड आहे. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. तर हे बघू शकता, बघा कशी कोरीव काम केलेलं आहे. बघा सर्वांना असे पॅचेस असलं त्रिकोणी असे हे केलेलं आहे. आणि हे पण बघू शकता इथे डिझाईन वगैरे कशी काढलेली आहे. हे बघा इथे पण हे बघू शकता, बघा फिनिशिंग वगैरे पण कशा प्रकारे एकदम व्यवस्थित दिलेले आहे सर्व. डिझाईन पण बघू शकता बघा, जांभ्या दगडापासून बनवलेले हे डिझाईन आहे. कारागीर बघू शकता, काय बनवण्याची कला असेल. तरी पद्धत कशी वाटली कोकणामध्ये एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. जो कोणी चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.